आज स्टार बाजारची खरेदी. अदिती, किमया, गौरी आणि मंदार. किमूला स्टार बाजारपेक्षा डीमार्टमध्ये जायला आवडतं, कारण तिथे स्टेशनरी आणि खेळणी असतात. गौरीचं काहीच नसतं. कुठेही गेलं की थोड्या वेळानं ती कंटाळते आणि म्हणते, चला जाऊया आता परत.
काय आहे गौरी ते?
शॉर्ट नको, तू मोठी झाली ना, जरा मोठं वाचलं पाहिजे.
हे हे काय मिळणार नाहीये तुला, आता खेळणार नाही.
मग इकडे ये बेटा, हे छान पुस्तक आहे बघ.
होय,
याच्यामध्ये शॉर्ट मध्ये तुझ्या वयाला तो शोभेसारखं पुस्तक आहे.
हेच
याला असं वाचलं पाहिजे. आधी वाचलं असतं एकदम लहान मुलांचं वाचलं, आता मोठ्या मुलांचं वाचलं.
उभं राहतो.
अधिक डिटेल आहे आतमध्ये आहे ना, याच्यामध्ये डिटेल्स आहे ना, आणि मग मोठ्या मुलांना वाचलं. वाच बघा जरा आधी.
पण ते मराठीत बोलू ना, इंग्लिश.
वाच नको नको, मराठीत चांगलं झालं पाहिजे. वाच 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 वाच.
माझे इंग्लिश आहे तर ते वाचत नाही.
सगळं आहे.
ह्याच्यात डोक्या पडतंय. हे पण आहे, पण आहे, सगळी आहे. आम्ही माझं
वेद हा
गौरी दाखव बघू चालवून जरा.
चालून बघू. मला चालेल, चालून बघू. माहिती नाही बघ, माहिती आहे.
ए गौरी दाखव, चालव.
हा,
ए तिला दाखव रे, अगं तिला दाखव,
किमू, नानू विचार दाखवायचे दोन पुस्तक काय घेतलं. नानू विचार ना तुला काय घेतलं. इकडे इकडे लवकर ये. इकडे लवकर पटकन ये.
थांब ग.
चालून दाखव ना. पकड तिच्या हातात दे.
ते पकड पकड.
हे बघ, काय नाही म्हणते
असते. चला चला.
झालं, छान आहे. चल. काय गौरी, काय किमू,
ना, तू माग मागे लपवून ठेव पुस्तक आणि एक पुस्तक दाखवायचं. पाठीमागे ठेव असं पुस्तक.
किमू काय काय घेतलं?
हां, आणि एक पुस्तक काढून दाखवायचं.
महाभारत आणि स्टोरीज ऑफ रामा.
हॅलो,
ओके.
कशाला तेवढं चपाती एवढं तयारी करायची.
गौरी काय करायला लागली आहे?
मी त्या मुलीला चालू
काय चाललंय हेच काय काय ते बोर्ड जात नाही.
उंदीर चालवतेस आणि मग ते हे तुला पोळपाट लाटणं पाहिजे ना?
स्टीलचे नाही, स्टीलचे लॉक होतात ते, स्टीलचे नाही, असले पाहिजे ते.
म्हणजे चालू
चालत नाही. हे किमू तुला चालवून दाखव.
दाखव.
थांब दे.
बाई, असं फिरवायचं.
कसं आहे?